मला हे कार्य पूर्ण करण्याची संधी द्या गी मी अ चान्स टू कम्प्लीट दिस टास्क गी मी अ चान्स टू कम्प्लीट दिस टास्क मला वाटते आपण दुपारच्या जेवणासाठी ब्रेक घेऊया आय थिंक वी शूट टिक अ ब्रेक फॉर द लंच आय थिंक वी शूड टिक अ ब्रेक फॉर द लंच हा माझा निर्णय आहे यात कोणाचाही सहभाग नाही दिस इज माय डिसिजन नोबडी इज इन्व्हॉल्वड इन इट दिस इज माय डिसिजन नो बडी इज इन्वॉल्वड इन इट माझा स्वतःवर विश्वास आहे आय बिलीव्ह इन माय सेल्फ आय बिलीव्ह इन माय सेल्फ नदीकाठी फळे तोडण्यासाठी एकत्र जाऊया लेट्स गो टुगेदर टू प्लग द फ्रूट्स निअर द रिवर साईड लेट्स गो टुगेदर टू प्लग द फ्रूट्स निअर द रिवर साईड मला या गेममध्ये प्रथम जाऊ द्या लेट मी गो फर्स्ट इन द स्कीम लेट मी गो फर्स्ट इन द स्कीम कॉरिडोरमध्ये कोण हसत आहे हु इज लाफिंग इन द कॉरिडोर हु इज लाफिंग इन द कॉरिडोर